350 रुपये कॅरेट अशा प्रकारची काकडी पाहू शकतो मित्रांनो. थोडा जुना झालेला माल आहे. 350 रुपये कॅरेट चायना काकडी, 350 रुपये कॅरेट. 420 रुपये कॅरेट अशा प्रकारची चायना काकडी पाहू शकतो मित्रांनो. 420 रुपये कॅरेट चायना काकडी.
अडिया व्हरायटी.
हडिया.
हा,
चला, चांगली गेली. थोडं कमी कमी झालं मार्केट.
दहावा तोडा आहे, दहावा. दहावा तोडा आहे.
दहावा तोडा.
हा,
कुठले माऊली, गाव कोणतं आपलं?
पिंपळारे, तालुका दिंडोरी, जिल्हा नाशिक.
धन्यवाद दादा. 420. याच्यावरती पण भाव आहे का?
याच्यावरती आहे ना, 450 पर्यंत आहे.
450पर्यंत. धन्यवाद. एका कलरच नाही अजिबात, त्याच्यामुळं 100 रुपये गेली.
काय?
काय अशा प्रकारचा माल मित्रांनो.
11 जाळ्या
हे बदल्यामध्ये मोडू शकतो थोडाफार. 100 रुपये कॅरेट.
11 जाळ्या काही भाव काय हा इथं.
कोणती व्हेरायटी दादा ही?
नेत्रा.
काय भाव गेली आज?
हे 2
205 रुपये कॅरेट. किती तोडा आहे?
हा, पाचवा तोडा.
पाचवा तोडा आहे. काय काय कलर नाही ना बघा काकडी.
हा, कलर थोडे डाऊन झाले ना.
आता ही कोणी कसं
हा, मालच तसा आहे ना.
मालच तसं आहे.
माल तसा, त्याच्यामुळे मग भाव नाही आता.
धन्यवाद. कुठले दादा, गाव कोणतं आपलं?
बाडगेचा पाडा, नानाशे, तालुका दिंडोरी.
दिंडोरीचे. धन्यवाद. 205 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकतो मित्रांनो.
नेत्रा.
चला ठीक. 275 रुपये कॅरेट अशा प्रकारची शाईन काकडी पाहू शकतो मित्रांनो. 275 रुपये कॅरेट शाईन काकडी. माऊली, कुठले, गाव कोणतं आपलं?
खाऊळ.
दिंडोरीच्या आत. 275 रुपये कॅरेट. किती तोडा या?
तिसरा.
दुसरा तोडा. 275 रुपये कॅरेट. 400 रुपये.
काय काय झालं?
400 रुपये कॅरेट सागर व्हेरायटी अशा प्रकारची काकडी पाहू शकतो मित्रांनो. 400 रुपये कॅरेट सागर व्हेरायटी काकडी. त्या व्हेरायटीचं कारलं मित्रांनो, अशा प्रकारचा माल बरोबर आहे. 435 रुपये कॅरेट नंदिता व्हेरायटी कारले. 435 रुपये कॅरेट. 435 रुपये कॅरेट नंदिता व्हेरायटी कारले. 455 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकतो मित्रांनो. प्रगती व्हेरायटी 455 रुपये कॅरेट प्रगती व्हेरायटी कारले.
490 रुपये कॅरेट अशा प्रकारचा नवा माल पाहू शकता मित्रांनो. माऊली, किती तोडा या? सहावा. 490 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल झालेला आहे. रुशियन व्हेरायटी कारले 490 रुपये कॅरेट. अशा प्रकारचं कारला पाहू शकता मित्रांनो. माऊली, रुशियन आहे काय?
हा, रुशन आहे, रुशन.
रुशियन आहे ना? नवा माल 530 गेला.
नवा माल आहे. 530.
एक नंबर माल हा.
चांगला आहे ना?
किती तोडा आहे?
आपला तिसरा असेल.
530. किती तोडा आहे? हा भाऊ,
भालेराव आणि SP.
तोडा किती आहे?
हा, पाहिलं पत्रकार आहे का?
तोडा पहिला आहे का? मग Hello market Nashik.
कोणतं चॅनल? मग काय मुलाखत घ्या.
हा, किती कॅरेट आणले आज?
आपल्या 28 आणले, 48 कॅरेट एक नंबर.
कुठले माऊली? गाव कोणतं आपलं?
गाव सातपूरचे, पण आमचं मला त्र्यंबकला आहे, तळवाडे म्हणून गाव आहे.
धन्यवाद. आता उद्या का परवा दुसरी चक्कर?
हा,
परत चक्कर कधी?
परत 2 दिवसाचा गॅप.
धन्यवाद दादा. 530 रुपये कॅरेट रुशियन व्हरायटी अशा प्रकारचा माल पाहू शकता. कारले. माऊली, किती कॅरेट आणले आज?
नाही रे.
हा, फोनवर बोलताय का? किती आणले कॅरेट दादा?
50.
50. ही कोणती कमांडर का संपदा?
नाही नाही, संपदा.
संपदा व्हरायटी. काय भाव गेली आज?
250 रुपये.
250 रुपये कॅरेट. हलके माल सांगा ना. हलके
हलके माल 150, 100, 125 असे हलके गेले.
150 ते 250. ठीक आहे.
हा माल जाते गाव.
गावाचं नाव सांगा ना. तालुका, जिल्हा नाशिक.
नाशिक, जिल्हा नाशिक.
धन्यवाद. तुम्ही लांबडीच आणली का? आता पुढची चक्कर कधी? उद्या, परवा? रोज
हा रोज कुठं आहे आमचा? रोज 70, 80, 90, 100.
रोज रोज पाणी टाकायचं, रोज माल आणायचा.
हा रोज पाणी टाकतो, पण मेहनत लई नऊ.
<laughs> धन्यवाद. हा भाऊ, हे बाकी आहे ना आपलं दोडका? बघू आता काय भाव जाते आज. <laughs> 150 पासून 250 रुपयापर्यंत कॅरेट संपदा व्हेरायटी लांबडी वांगे मित्रांनो, 13 किलो भरतील. नमस्कार, धन्यवाद दादा. 328 रुपये कॅरेट अशा प्रकारचे गावठी वांगे पाहू शकता मित्रांनो. 328 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल झालेला आहे. गावठी वांगे 328 रुपये कॅरेट. पंचगंगा ना? कुठले दादा? गाव कोणतं आपलं गाव? हा,
गोळशी गोळशी
कुठं आले?
पेठ रोडला.
पेठ रोडला. धन्यवाद. 328 रुपये कॅरेट गावठी वांगे. चला चांगलं. 330 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. गावठी वांगे 330 रुपये कॅरेट गावठी वांगे.
अशा प्रकारचे गावठी वांगे पाहू शकता मित्रांनो. दादा, व्हेरायटी कोणती आपले? पंचगंगा.
पंचगंगा सुपर गाव.
किती कॅरेट आणले आज?
आज 27 कॅरेट.
27. काय भाव गेले दादा?
360 रुपये.
360 रुपये कॅरेट. थोडं मार्केट कमी झालं.
हा, 40 रुपयांनी कमी झाला आज.
म्हणजे शनिवार आहे म्हणून का आवक वाढली तसं काही?
आवक वाढलीच आज, आवक वाढली.
आवक वाढली त्याच्यामुळं. चला, 360 रुपये कॅरेट. तुमचे काय भाव गेले?
360, 370 रुपये.
वांगेच का? गावठीच ना? हे का? 10 रुपये जास्त गेले <laughs> त्यांच्यापेक्षा. हां, 300 किती 70 पडलं ना? 370 रुपये कॅरेट. चला, बरं आहे. गावठी वांगे अशा प्रकारचा पंचगंगा व्हेरायटी मित्रांनो, 380. पंचगंगा ना? 380 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल झालेला आहे गावठी वांगे. 336 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. देठ लहान आहे या मालाचं. 336. काय कायचं आहे हो चांगलं देठ? 336 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल गेलेला आहे. लाल वांगे. अच्छा, हे 450 गेलं. हां, 450 का? हे गेलं 450. अच्छा, अशा प्रकारचे मेघना वांगे पाहू शकता मित्रांनो, 480 रुपये कॅरेट. 480 रुपये कॅरेट मेघना वांगे. अशा प्रकारचा चांगला माल गिलके झालेले आहेत मित्रांनो. 400 ते 450 रुपयापर्यंत कॅरेट गिलके. 400 ते 450 रुपयापर्यंत कॅरेट गिलके. 400 रुपयापासून 450 रुपयापर्यंत कॅरेट. 450 रुपये कॅरेट अशा प्रकारचा दोडका पाहू शकता मित्रांनो, 450. 450 रुपये कॅरेट दोडका.
कोणाची?
माऊली, कोणती व्हेरायटी होईल?
का बरं?
530 गेला.
530 गेला.
कोणती व्हेरायटी?
येऊ का घरी, येऊ का घरी?
नामधारी.
किती कॅरेट आणले आज?
24 कॅरेट आले.
धन्यवाद दादा. 530 गेला ना?
मागच्या वेळेस 600 जायला का, आज थोडं शनिवार असल्यामुळे
कमी झाला. 530 रुपये कॅरेट. कुठले माऊली, गाव कोणतं आपलं?
अंजनेरी त्र्यंबकेश्वर.
धन्यवाद दादा. आजचे शिमलाचे बाजारभाव झालेले आहेत 290 ते 350 रुपयापर्यंत कॅरेट, 10 किलो वजन.
135 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. दुधी भोपळा 135, 135 रुपये कॅरेट.
नाही काय.
140 रुपये कॅरेट दुधी भोपळा मित्रांनो. अशा प्रकारचा माल पाहू शकता, 140 रुपये कॅरेट. ते काय डाग आहे ना थोडा मालाला,
हा, ते घसालय.
घाशेला आहे ना. 140 रुपये कॅरेट. हो, निर्मल का दादा ही? 200 किती गेली? 200 कोणाला गेली?
हा, 235, 235.
235 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. अशा प्रकारचा माल झालेला आहे 235 रुपये कॅरेट. निर्मल 48 व्हेरायटी. माऊली कोणती व्हेरायटी? किती कॅरेट आणले आहे? 17. 252 गेला. किती तोडा आहे? तोडा किती आहे?
निर्मळ 48.
निर्मल 48 आहे ना. तोडा किती दादा?
कुठा कुठा कुठा?
हा
चौथा आहे.
चौथा तोडा. कुठले माऊली? गाव कोणतं आपलं? गावाचं नाव सांगा ना.
हा, बाडगी का बारा.
गावाचं नाव काय? तालुका?
हा हा.
पेठ. पेठ. 252 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. निर्मल 48 व्हेरायटी 18 नग, 252 रुपये कॅरेट. चला भारी माल. 130 रुपये. 100 किती? अच्छा, 140 रुपये ओझं आहे ना दादा. कोणती व्हेरायटी? 764. 140 रुपये ओझं. चांगली गेली. चला थोडं सुधारणा आहे भावात नाही का. थोडा बघू का माल? एक मिनिट. कोणती व्हेरायटी?
764.
151 रुपये ओझं अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. 764 व्हेरायटी. ही 764 आहे का हो दादा? भाऊ 764 आहे ना?
किती सोडली? तीन का दोन?
दोन दोन थांबा.
अरे पाला सर्व तोड राहिले त्याचा.
पाहिला नाही हो, असं नाही तोडणार.
हा.
घ्या भाऊ, झालं का? घ्या जरा.
एक नाही काय का?
हां नाही, काय भाव गेली? 75, 175.
का बाजार कमी लावली तुम्ही?
एका व्हेरायटी अशा प्रकारचा माल मित्रांनो. 500 दिल दादा.
काय भाव काढला?
500 रुपये कॅरेट.
बाकी अजून महिनाभर चालू कोबी, अजून कंप्लीट एक महिना चालू.
एक महिना झाला. काय भाव काढली आज कोबी?
आज 60 70 70.
60-70. कोणती व्हेरायटी?
ही डॉलर.
डॉलर व्हेरायटी. वजन आहे. हां, चला, धन्यवाद दादा.
हां,
आता महिनाभर हेच विकायचं.
महिनाभर हेच आता. मग बाजार वाढले तर अजून जास्त बा.
<laughs> चला, ठीक आहे.
60 70 काढली बा.
थम्सम व्हेरायटीचे द्राक्ष अशा प्रकारचा माल मित्रांनो, 700 रुपये कॅरेट. 15 किलो ना भाऊ? 15 किलो आहे. 15 किलो वजन, थम्सम व्हेरायटी द्राक्षे.
ए भाऊ दे.
150 रुपये कॅरेट शाहू टोमॅटो अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो.
दे नाही, दोन काढून इथं बाजूला ठेव. पैसे देऊन जातो, पैसे देऊन जाते.
150 रुपये कॅरेट टोमॅटो. ना एकदम विरांग विरांग 350 फायनल का मावले?
500 विकायला पाहिजे तो 500.
विरांग आहे, एक नंबर माल, 350 रुपये कॅरेट, 20 किलो भरती. गोल्टी
टमाटा
350 रुपये कॅरेट विरांग व्हेरायटी अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो.